नगर मनमाड महामार्ग दुरुस्तीचं काम लवकरात लवकर व्हावं यासाठी रस्ता कृती समितीनं सकाळीच राहुरी फॅक्टरी येथे केलेल्या रास्ता रोको आंदोलनात जिल्हाधिकारी पंकज आशिया यांची देखील गाडी आंदोलनकर्त्यांनी अडवल्यानं काही काळ चांगलाच तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं जिल्हाधिकाऱ्यांना पर्यायी मार्गानं शिर्डीकडे जावं लागलं. सुमारे तासभर झालेल्या या रास्ता रोकोनं अनेकांची तारांबळ उडाली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून नगर मनमाड रस्ता दुरुस्तीचं काम खोळंबलाय. हा रस्ता अक्षरशः मृत्यूचा सापळा बनत चाललाय. वारंवार या रस्ते अपघातामध्ये अनेकांना प्राण गमवावे लागले. त्यामुळे संतप्त झालेल्या राहुरीकरांनी राहुरी रस्ता कृती समितीच्या माध्यमातून बुधवारी सकाळी 11 वाजता राहुरी फॅक्टरी येथे नगर मनमाड महामार्गावर तासभर रास्ता रोको आंदोलन छेडलं होतं. तासभर झालेल्या या रास्ता रोको आंदोलनानं रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. त्यातच कामानिमित्त जिल्हाधिकारी पंकज आशिया हे शिर्डीकडे जात असताना त्यांना देखील या रास्ता रोकोचा सामना करावा लागला. ही गाडी पोलीस रास्ता रोकोतून काढून देत असताना अनेक आंदोलकांनी त्यांच्यावर आक्षेप घेत त्यांना देखील या भावना कळाल्या पाहिजेत म्हणून त्यांची देखील गाडी सोडू नका म्हणत ही गाडी अडवली. मात्र पोलिसांनी प्रसंगावधान राखत पर्यायी मार्गानं ही गाडी शिर्डीकडे रवाना केली.
मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीने नगर मनमाड रोडच्या झालेल्या दुरवस्थेच्या संदर्भात त्याच्या विरोधात आज नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीने आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात आमच्या काही प्रमुख मागण्या होत्या. नगर मनमाड रोडवर जे खड्डे पडलेले आहेत, ज्यामुळे अपघात होतात, अपघातात आतापर्यंत शेकडोच्या वर नागरिक मृत्युमुखी पडलेले आहेत, तर ते खड्डे लगेच बुजवून, डांबरीकरणाने बुजवून आणि नवीन रोडचे काम लगेच सुरू करण्यात यावे, ही आमची प्रमुख मागणी होती. त्याचबरोबर हे काम सुरू असताना अवजड वाहतूक ज्यामुळे रस्ते खराब होतात, हा रोड जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत अवजड वाहतूक पर्यायी मार्गाने वळवावी. तिसरा जो आमचा प्रश्न होता, राहुरी फॅक्टरी येथे जे नाल्या त्यांनी बांधलेल्या आहे त्याची ड्रॉइंग, त्याची वर्क ऑर्डर नागरिकांसाठी प्रसिद्ध करावी. अंडर किंवा अथवा या ठिकाणाहून अंडरग्राऊंड लाईन, ड्रेनेज लाईन त्यांनी सुरू करावी आणि आता जे काम थांबवलेलं आहे त्यांनी पण ते पण तात्काळ सुरू करून घ्या. रस्ता सुरू करण्यात अथवा त्याच्यात कोणत्याही कामात आमचा कुणाचाही अडथळा आणण्यास काही हेतू नाही. केवळ प्रामाणिक हेतू आमचा असा आहे की सर्वांनी या रोडवर चांगले काम करावे, या रोडमुळे कुणाचा अपघातात नाहक बळी जाऊ नये, हाच आमचा उद्देश असून आमच्या रितसर मान्य आम्ही NHAIचे अधिकारी, पोलीस प्रशासन यांच्याकडे दिलेलं आहे. जर या मागण्या आमच्या मान्य झाल्या नाही तर दसऱ्यानंतर आम्ही NHAIचे जे जिल्ह्याचे कार्यालय अहिल्यानगर येथील त्या ठिकाणी सर्व नागरिकांना घेऊन या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबाला घेऊन त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.